मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन मात्रे यांची साप्ताहिक सन्मान युग कार्यालयात सदिच्छा भेट.
98 220 12 करू. आपण आलो इथंच, बिल पाठवलं असेल पण नाही आलं.
माछरे साहेब बोलतो मी, सातपूर पोलीस स्टेशन सिनियर PI.
Satpur विभागामध्ये सकारात्मक पत्रकारिता करणाऱ्या साप्ताहिक सन्मान युगच्या कार्यालयास सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सोहन म्हात्रे सर यांनी सदिच्छा भेट दिली. साप्ताहिक सन्मान युग 10 वर्ष पूर्ण करीत असल्याबद्दल त्यांनी कौतुक केले. यावेळी साप्ताहिक सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे, कार्यकारी संपादक योगेश घुगे यांनी सन्मान युगचा अंक श्री सोहन म्हात्रे सर यांना भेट दिला. श्री सोहन म्हात्रे सर यांच्या समवेत पोलीस हवालदार विलास गीते, भगवान शिंदे, सुनील लोहरे उपस्थित होते. सन्मान न्यूज 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.